अरे देवा, आता यांचं काय करायचं? परत टेन्शन घेत बसलेत. माहित नाही आता कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेत बसलेत. एकतर एवढं काम करत्यात आणि त्यात सगळ्या कुटुंबाची जबाबदारी. माहित नाही काय विचार करत्यात बिचारे.
आईला ही शेजारीन माझ्याकडे बघून सारखं सारखं का असत्या? बहुतेक माझ्यावर लाईन तर मारत नसेल ना? तसं पण हे घंगाळणं आहे की इथंच, हे असल्यावर मी काय करू शकतोय?
अहो ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी दोन महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो तुमच्या भावाला नोकरी लागली आहे.
का लग्न व्हायच्या अगोदर हळद काऊन लावत असतील बरं?
आता तू मला सांग, आपण हळद कधी लावतो?
जखम झाल्यावर.
मग लग्न लय मोठी जखम आहे, ते व्हायच्या अगोदर हळद लावा लागते.
नो आंबा नो खंबा, घरातच थांबा, बायकोच आहे तुमची खरी रंभा. जर नीट नाही वागलं तर तिच्यात येईल जगदंबा.
सुनी, तुम्ही सख्खे चुलत मिळून किती जण भाऊ बहीण आहे?
सात जण.
तुझा नंबर कोणता?
जिओचा.
अगं सुनी, तुझ्या बचत गटात कर्ज मिळते का बघ की.
कशाला?
मला मोबाईल घ्यायचा आहे, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा.
एवढ्या महागाचा मोबाईल कशाला पाहिजे?
शेजारच्या काकूला झूम करून बघायला.
तर सांग बाळा, जपानचे पंतप्रधान कोण?
मला का माहित.
अगं थोडा अभ्यासाकडे लक्ष ठेव.
आई मला सांग, पिंकी कोण आहे?
मला काय माहित पिंकी कोण आहे.
जरा नवऱ्याकडे लक्ष ठेव.
झाली आता वटपौर्णिमा, आता फक्त एकच चर्चा, कोणाची साडी कशी होती, कितीची होती, कशी दिसत होती, दागिने ओरिजिनल होते का वन ग्रॅम होते, काय माय काय ती साडी काय ते दागिने, बाता तर लय मोठ्या मोठ्या करते.
आई, आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारल्यास?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती?
ए ताई, तू इथं काय करायचं? तुझी मैत्रीण मेली की गेली नाहीस काय मातीला?
कसं जाऊ मी? तिला प्रत्येक गोष्ट मला सांगत होती, मला सांगितलंय का आता तिनं?
कसले मैत्रिणी की माय असले.
ते ना आजकाल तुला लईच फोन येतात, सारखा फोन व्यस्तच लागते नाही तुझा, लईच पोरी फोन लावत्यात वाटतं.
मान्य आहे माझं मन समुद्र एवढा आहे, पण त्यात तुझ्यासारखी एक मगर आहे, त्यामुळे कुठलाच मासा गळाला लागना.
त्याचीच वाट बघायला लागलायस काय मग?
लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर आपण त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून.
राग आल्यावरती बायका नवऱ्याशी भांडतात ते ठीक आहे, पण त्या भांडी का आपटतात? कारण काही भांड्यांवरती नवऱ्याचं नाव असतं, तेवढंच नवऱ्याला आपटल्याचं समाधान.